नर्मदे हर. बावीस नोव्हेंबर. हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन, हो हो मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन. काल रात्री काशी विश्वनाथ आश्रमात उतरलो होतो. कसं कुणास ठाऊक, पण बाबाजी आमच्या फेवरमध्ये होते. आमच्या मागून बरेच परिक्रमावासी आले. आम्ही घाटावरूनच आलो होतो, त्यामुळे येता येताच आंघोळ करून कपडे धुवून आलो होतो. काशी विश्वनाथाचं देऊळ आहे म्हटल्यावर मी विचारलं, रुद्र म्हणू का? बाबाजी एकदम खुश झाले. माझ्याकडून पुस्तक घेतले, सगळं बघितलं, त्याचं प्रकाशन वगैरे लिहून घेतलं. मला म्हणाले, नवीन शिकणाऱ्यांसाठी खूप चांगले आहे. मग बसून माझा रुद्र ऐकला. खूप खुश झाले, आवडलं त्यांना. खालच्या ओट्यावरून आम्हाला वरच्या ओट्यावर बोलवले. झोपताना ओक, त्यांच्या शेजारी मी आणि माझ्या शेजारी नंदी आणि त्याच्या शेजारी बाबांची खाट, अशा प्रकारे काल मी नंदीच्या कुशीत झोपले होते. कधीही मनातसुद्धा आले नव्हते की कधी अशा प्रकारे नंदीच्या इतक्या जवळ आपण झोपू. च्या सकाळी चार वाजता बाबाजी उठले. मला लगेच जाग आली. मी डोळे उघडले तर मला नर्मदे हर करून विश केलं आणि म्हणाले, मी चहा करतोय, घेणार का? मी हो म्हटलं. त्यांनी वातीचा स्टोव पेटवला, त्यावर चहा टाकला. तोपर्यंत मी तोंड धुवून आले. मग बाबाजींनी आणि मी चहा घेतला. तोपर्यंत ओकसुद्धा उठले. मग त्यांनाही चहा दिला. सकाळी मी पुन्हा रुद्र म्हटले. मग तिथला पंडित आला. आल्यावर त्याला सांगितले की बालभोग कर. आम्ही खरं म्हणजे निघालो होतो, पण बाबाजी म्हणाले बाल हो बालभोग पाहिजे. मग त्याने पोहे केले, ते खाल्ले. त्यानंतर ते म्हणाले की तुम्ही आज जाऊ नका. पंडितही म्हणाला की मी बायकोला सांगून आलो आहे, माताजी आणि पिताजी आलेत, उनकी सेवा करनी है, वो आएगी. मी म्हटलं आम्हाला पुढे जायला पाहिजे. मग कसे जाणार आहात असे बाबांनी विचारले. आम्ही पुस्तकाप्रमाणे चाललो होतो. ते म्हणाले त्या मार्गाने जाऊ नका, मी सांगतो तसे जा. मग त्यांनी लिहून दिले. मग मला साडी दिली, ओ काकांना उपरणे दिले, आमचा सन्मान केला आणि मग त्यांचा निरोप घेऊन आम्ही निघालो. खरंच आजचा रस्ता कच्चा असला तरी फार अवघड नव्हता. नाला ओलांडायला लागला, पण आता त्याचं फार काही वाटत नाही. आज खरं पायाच्या जखमा ठीकच आहेत, त्यामुळे माझा स्पीड गेलेलाच होता. पायाला बुटाला चिंध्या बांधल्या आणि चैनपुरा, चिचली, नवकाय आणि लोहारा अशा मार्गाने लोहारा येथे येऊन थांबलो. साधारण सात पंचेचाळीसला आम्ही निघालो. चिंचलीला दहा वाजता आलो. तेथे आज पुन्हा आम्हाला चुरम्याचा प्रसाद मिळाला, तोसुद्धा भरपूर. सफरचंद कापून दिलं, ते घेतलं आणि साडेदहाला आम्ही तिथून निघालो. चिंचलीत शिरण्यापूर्वी बोराचे झाड दिसले. गावठी बोराचे होते. मला लहानपणची आठवण झाली. बोरं पिकलेली होती, पण कोण वेळ घालवणार काढण्यात, त्यामुळे तसेच पुढे आलो. आणि चिचली गाव सोडून बाहेर पडलो तर समोरून दोन तीन मुली आल्या, आमच्या पाया पडल्या आणि आमच्या हातावर गावठी बोरं ठेवली. मला आश्चर्य वाटलं. मनात आलं होतं बोरं खावी, ती लगेच मिळाली. ही सर्व मैयाची कृपा. रस्ताभर आजही केळी, तूर, ऊस भरपूर. अलीकडेच केलेली नारळाची लागवड. मध्येच डोंगरांच्या मधून काढलेल्या रस्त्याने आम्ही आलो. एकंदरीत प्रवास छान झाला. तीन वाजता लोहाराला आलो. तेथे अजून भोषण प्र भोजन प्रसादी चालू होती. आज कुणीतरी बडवानीहून येथे जेवण द्यायला आले होते. गव्हाचा गोड दलिया, आमटी आणि भात असे जेवण होते. त्यामुळे जेवण छान झालं, पण आसन लावायला लवकर जागा मिळाली नाही. येथे एक माताराम आश्रम आहे. म्हातारी बाई तो आश्रम चालवत आहे. आम्ही तिच्याच ओट्यावर बसलो होतो. मी तिला विचारलं की कोणीतरी महाराष्ट्रीयन सुंदराताई म्हणून येथे होत्या ना? ती म्हणाली हो, आमच्या मातारामांची सेवा करण्यासाठी त्या येथेच होत्या. मग आम्ही महाराष्ट्रीयन आहोत म्हणून तिच्या पडवीत तिने आम्हाला साडेपाच वाजता आसन लावू दिले. खरं तर आश्रम फक्त स्त्रियांकरता आहे, पण माझ्याबरोबर तिने युवकांनाही परवानगी दिली. नर्मदा माईचीच कृपा. गेले दहा दिवसातील पहिले तीन चार दिवस आम्ही खांडवा जिल्ह्यात होतो, नंतर खरगोन जिल्हा आणि आता बडवानी जिल्ह्यात आहोत. आज लाहोरा याचं महत्त्व म्हणजे येथे कपिल मुनींनी तप केलं होतं आणि त्यांना शिवपार्वती भेटायला आले होते. त्यावेळी त्यांचे पाय धुण्यासाठी एका नाल्याची उत्पत्ती झाली आणि तो नर्मदेला मिळाला. त्याला कपिला संगम असं म्हणतात. येथेही शंकराचं देऊळ आहे. आता आज येथे विश्रांती. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.